shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपतीनंतर भाद्रपद महिन्यातील महत्त्वाचं व्रत म्हणजे ज्येष्ठा गौरी व्रत किंवा गौरी पूजन. महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने गौरीचे पूजन केले जाते. गणपतीसोबत गौरीचे पूजन तर होतेच, शिवाय काही घरात फक्त गौरी पूजन केले जाते. जसे आपण गौरी आले असं म्हणतो, काही ठिकाणी महालक्ष्मी असेही म्हणतात. गौरीचे आगमन ज्येष्ठा नक्षत्रावर होते म्हणून तिला ज्येष्ठा गौरी म्हणतात असेही सांगितले जाते. तसेच गौरीने असुरांचा संहार केला आणि शरण आलेल्या स्त्रियांना आणि त्यांच्या कुटुंबाला तसेच पृथ्वीवरील प्रत्येकाला सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या असेही म्हणतात. तर नुकतंच महाराष्ट्रात सर्वत्र दहा सप्टेंबर रोजी गौरींचं आगमन झालेलं आहे आणि आज बुधवार रोजी ज्येष्ठा गौरी पूजन असणार आहे. तर गौरी पूजनाच्या दिवशी तुम्हाला कठीणातील कठीण इच्छा पूर्तीसाठी एक उपाय करायचा आहे. या उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्याखाली ठेवलेल्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचंय ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्येष्ठा गौरी आवाहनाच्या वेळी दोन गौरी बसवण्याची प्रथा आहे. त्यामधील एक गौरी घरातच असते, ती लक्ष्मी होय, तर एक गौरी बाहेरून आणली जाते, ती म्हणजे ज्येष्ठा गौरी होय. ही ज्येष्ठा गौरी घरात येताना तिचाही उल्लेख लक्ष्मी या नावानेच केला जातो. जमिनीवर रांगोळीने आठ पावले काढून त्यावरील प्रत्येक पावलावर ती थोडी थांबून लक्ष्मीच्या विविध प्रकारांचा उल्लेख होतो. त्यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. ही संकल्पना महिला आपल्या भाषेत सांगताना गौर आली गौर आली, कशाच्या पावलांनी आली, गाई वासरांच्या पावलांनी आली असेही म्हणतात. ही एकूण आठ पावले असून त्यात आपल्या गरजेनुसार गाई वासरे, धनधान्य, अलंकार, पुत्र पौत्र, दीर्घायुष्य, व्यवसायातील प्रगती, परीक्षेतील यश अशा अनेक मनोकामनांचा उल्लेख केला जातो. अशी ही गौरी विविध रूपात आपल्या घरी येते. तिच्या आगमनाच्या दिवशी संध्याकाळी शुभ वेळ बघून मुखवट्यांची आणि लक्ष्मीच्या पावलांची पूजा होते. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. या गौरी महालक्ष्मी किंवा सखी पार्वतीसह त्यांची मुलेही मांडतात. कोणी धातूची लक्ष्मीची प्रतिमा तयार करून पूजतात, कोणी मातीची बनवतात, तर कोणी कागदावर देवीचे चित्र काढून त्याची पूजा करतात. गौरीच्या व्रताच्या दिवशी सासूरवाशिनींना माहेरी विशेष मान असतो. माहेरवाशिनीचे लाड पुरवले जातात.
त्यानुसार आज गौरीपूजन आहे आणि आज आपल्याला माहेरवाशीण ज्येष्ठा गौरीचे लाड पुरवायचे आहेत आणि काही सेवा व उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. जर आपल्या मनात खूप दिवसापासून काही इच्छा मनोकामना असतील आणि त्यासाठी आपण प्रयत्नही करत असाल, जसं की तुमचं घराविषयीचं काही स्वप्न आहे आणि बऱ्याचदा तुमच्या घराविषयीच्या स्वप्नामध्ये नेहमी अडथळेच येतात. बऱ्याचदा असं होतं की पैसा असतो पण तरी देखील घराचे योग जुळून येत नाहीत. असं म्हणतात ना की घर आणि लग्न होण्यासाठी योग्य वेळ येणं आवश्यक आहे. अगदी त्याच प्रकारे जर तुमचं घराविषयीचं स्वप्न असेल तर ती वेळ तुमच्यासाठी उपलब्ध व्हावी यासाठी तुम्हाला गौराईजवळ तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ततेसाठीच गौराई घरात येते आणि ज्यावेळेस तुम्ही शुभ मुहूर्तावरती गाराणे मांडता त्यावेळेस ती नक्कीच तुमची इच्छा पूर्ती करते. आता घरासोबतच बऱ्याच जणींच्या घरातील उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. खूप प्रयत्न करूनही त्यांना म्हणावं तसं स्थळ चालून येत नाही किंवा जोडीदार मनासारखा मिळत नाही. तर तुम्ही त्यासाठी देखील गौराईसमोर ही जी इच्छा आहे ती व्यक्त करू शकता. याशिवाय जर अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. याशिवाय तुमच्या पतीच्या नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, नोकरीमध्ये म्हणावं तसं यश त्यांना मिळत नसेल, व्यवसायामध्ये त्यांची भरभराट होत नसेल किंवा तुमच्या मुलांविषयक काही समस्या असतील, जसं की तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप कष्ट घेत आहे, मेहनत घेत आहे, तरी देखील मुलांच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, ते एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करत असतील आणि त्यामध्ये त्यांना म्हणावं तसं यश मिळत नसेल, नेहमी त्यांच्या पदरी अपयशच पडत असेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा किंवा नोकरीच्या ठिकाणी त्यांना बढती हवी असेल, करिअर त्यांना मनासारखं मिळावं यासाठी ते प्रयत्न करत असतील, यासारख्या अनेक इच्छा प्रत्येकाच्या असतात. तर कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्तीसाठी ही जी सेवा आहे किंवा उपाय जो आहे तो तुम्हाला आज करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गौरीची स्थापना केली जात असेल तर तुम्ही गौरीसमोर ही सेवा करू शकता आणि जर तुमच्या घरामध्ये गौरीची स्थापना केली जात नाही पण गणपती स्थापित केले जातात तर तिथे बसून तुम्ही ही सेवा किंवा उपाय करू शकता. कारण गौरी जी आहे ती देवी पार्वतीचं रूप मानली जाते आणि आपल्या मुलाचं व्यवस्थितपणे साग्रसंगीत पाहुणचार होतोय की नाही हे पाहण्यासाठीच ती खरं तर आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे गणपतीसमोर जर तुम्ही ही सेवा केली तरी देखील तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता गौरी आणि गणपती दोन्हीही तुमच्या घरामध्ये बसवले जात नसतील, गावाकडे त्यांची स्थापना केली जात असेल आणि तुम्ही वेळेअभावी म्हणा किंवा इतर काही कारणास्तव तिथे जाऊ शकत नसाल तर तुम्ही देवघरासमोर बसून हा उपाय केला तरीही चालेल. बघा, आजच्या या शुभ दिवशी गौरी तत्व म्हणजेच महालक्ष्मीचं जागृत अस्तित्व आपल्या घरामध्ये असतं.
आणि म्हणूनच तुम्ही ज्या ही सेवा किंवा उपाय घरामध्ये करता त्याचं तुम्हाला निश्चितपणे फळ हे मिळतंच. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर पहा आज ज्येष्ठा गौरीचं पूजन होणार आहे. शुभ मुहूर्तावरती ज्येष्ठा गौरी पूजन झाल्यानंतर मग तुम्हाला गौरीचं पंचोपचार पूजन करून नैवेद्य वगैरे अर्पण करूनच हा उपाय करायचा आहे. हा उपाय घाई गडबडीत करायचा नाही, निवांत असं बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमचं मन त्या उपायामध्ये लागावं यासाठी तुम्ही गौरीचं सगळं पूजन झाल्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. पण फक्त गौरीचा उपवास तुमचा असेल तर तो सोडण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही देवघरासमोर बसून करणार असाल किंवा गणपतीसमोर करणार असाल तर त्यासाठी देखील तुम्हाला दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत हा उपाय करता येणार आहे. या उपायासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तो दिवा जर कणकेचा असेल, बघा गौरी पूजेसाठी सोळा दिवे तयार केले जातात कणकेचे, तर ते दिवे नाही तर तुम्हाला एक वेगळा दिवा तयार करायचा आहे, कारण कणकेचा दिवा जो आहे तो सर्वश्रेष्ठ मानला जातो. कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये जोही तुमचा दिवा आहे, मातीची पंती असेल किंवा इतर पितळेचा किंवा तांब्याचा दिवा असेल तो घेतला तरीही चालेल. आता त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. आणि लक्ष्मीची ज्यावेळेस आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतो त्यावेळेस या तुपामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून घालायची असते. तर ती वात तुम्हाला घालायची आहे. वातीचं टोक जे आहे ते तुम्हाला कुंकवाने लाल करायचं आहे. वात कधीही पांढरी ठेवू नये. आणि त्यानंतर आता ह्या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. मग ती तुम्ही प्लेट स्टीलची घेऊ शकता किंवा पितळेची घ्या, तांब्याची घ्या. ती प्लेट स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता त्या प्लेटवरती तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं, ते ओलं करायचं आणि या कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर मध्ये चार बिंदू द्यायचे आहेत आणि बाजूला दोन उभ्या रेषा देखील काढायच्या आहेत. आता हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी एक वस्तू टाकायची आहे. तर ती वस्तू म्हणजे तुम्हाला अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ जे आहेत ते पाहून घ्यायचे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात आणि देवी लक्ष्मी ही तांदळावरती विराजमान असते. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय करायचा आहे त्यासाठी तांदळाचं आसन आपल्याला दिव्याला द्यायचं आहे. तांदूळ टाकल्यानंतर एक मुठभर तांदूळ घ्यायचे आणि ते तांदूळ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता त्यानंतर जो दिवा तुम्ही घेतलेला आहे तो दिवा तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. आता हा दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते. एकच वस्तू तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे, पण त्यापूर्वी तुम्हाला ती वस्तू हातामध्ये घ्यायची आहे. ती वस्तू म्हणजे एक अखंड वेलची म्हणजेच वेलदोडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि याशिवाय तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी देखील टाकायची आहे. भीमसेनी कापूर जो आहे तो नकारात्मकतेला नष्ट करतो आणि तुमच्या मार्गामध्ये जे अडथळे येतात, सतत तुम्हाला अपयशच पदरी पडतं, ते नाहीसे करण्यासाठी भीमसेनी कापूर जो आहे तो दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि एक वेलची तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे आणि सोळा वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्राचा पठण करायचा आहे. कमलात्मक मंत्र जो आहे तो तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. हा देवीचा अतिशय प्रिय असा मंत्र आहे. यामुळे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता कमलात्मक मंत्र जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर ही वेलची जी आहे ती दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हात जोडून तुम्हाला गौरीसमोर किंवा जिथे तुम्ही ही सेवा केलेली आहे तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी. गौरीचं आवाहन करत असताना ज्यावेळेस आपण पावलं उमटवतो त्या प्रत्येक पावलामागे आपल्या इच्छा मनोकामना व्यक्त करत आपण गौरीचं आवाहन घरामध्ये करत असतो. त्यामुळे गौरी तुमच्या नक्कीच इच्छा मनोकामना पूर्ण करते. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो जेवढा वेळ यामध्ये घातलेलं तूप आहे तोपर्यंत प्रज्वलित राहिला तरीही चालेल, त्यानंतर तो विझला तरीही चालेल. आता यामध्ये ज्या आपण वस्तू घातलेल्या आहेत त्या वस्तूंचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी आपण गौरीचं विसर्जन करतो. त्याआधी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की मग दिवा उचलायचा, दिव्यामध्ये असलेली वात निर्माल्यामध्ये टाकून द्यायची, कापूर विरघळून जाईल आणि जी वेलची आहे ती तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. आणि तांदूळ जे आहे ते तुम्हाला तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.